Diwali आधीच फटाक्यांनी घेतला आई आणि एकुलता एक 12 वर्षीय मुलाचा जीव. होय मित्रांनो, ही सत्य घटना नागपूरमधील दामसूद या गावात घडली आहे. तर नागपूर जिल्ह्यात दामसूद गाव हिरवाईनं नटलेलं, शांत आणि अतिशय सुंदर. त्या गावात एक लहानसं घर, मातीच्या भिंती, कौलारू छप्पर, अंगणात तुळस, वेळी आणि एका कोपऱ्यात एक जुनी झाड. या साध्या घरात राहत होती सुमन देशमुख आणि तिचा 12 वर्षाचा मुलगा आर्यन. 2 वर्षापूर्वी तिचा पती संदीप एका अपघातात मरण पावला होता. त्या दिवाळी दिवसानंतर सुमनचं आयुष्य पूर्णपणे बदललं होतं. एकटी स्त्री, मुलगा लहान आणि घराची जबाबदारी तिच्या खांद्यावर. पण सुमन हार न मानणारी आणि कधीही डगमगणारी नव्हती. ती रोज मराठी शाळेत जेवण बनवायचं काम करायची. त्यात तिला 7 ते 8 हजार रुपये मिळत होते आणि त्या पैशात ती घर चालवायची. आर्यन तिच्या जगण्याचं कारण होता. सुमन नेहमी म्हणायची, माझं सगळं काही जर कोणी असेल तर तो माझा आर्यन. बाकी जग मला काहीही देत किंवा घेत नाही. मला काही त्यांच्याकडून फरक पडत नाही. आर्यन देखील आईवर जीव उडवून टाकायचा. आई आणि मुलाचा दोघांचाही एकमेकांचा जिवलग मित्र होते. सकाळी सुमन शाळेत जायची आधी त्याला तयार करून शाळेत पाठवायची. संध्याकाळी घरी आल्यावर दोघेही एकत्र चहा घेत बसायचे, गप्पा मारायचे आणि रात्री अंगणात बसून आकाशातल्या तारांकडे बघायचे. आई, बाबाही तिथेच आहेत का? आर्यन एकदा आकाशाकडे बोट दाखवत विचारत होतं. सुमनने डोळे पणावले. हो बाळा, तुझे बाबासुद्धा तिथेच निघून गेले. आपल्याकडे बघतोय ते आत्ता आपल्याकडेच बघत असतील. तू अभ्यास कर, त्यांना अभिमान वाटेल. आर्यनने मान डोलावली. तो अभ्यासात चांगला होता, पण खेळात आणखीनच हुशार. त्याला फटाके वाजवायची खूप आवड होती. दरवर्षी दिवाळीत तो सगळ्याच्या आधी, मित्रापेक्षा आधी फटाके आणायचा आणि शेवटी वाजवायचा. त्या वर्षी दिवाळीची शाळेला सुट्ट्या लागल्या होत्या. हवेत एक वेगवेगळा उत्साह होता. शेजारचे मुलं फटाके आणत होती. कोणी अनार, कोणी चक्री किंवा कोणी रॉकेटसुद्धा आणत होते. आर्यन रोज त्या सगळ्यांना पाहून उत्सुक व्हायचा. एका सकाळी तो धावत आईकडे आला. आई, आज आपण फटाके आणायला जाऊया ना? सगळ्यांकडे आहेत, माझ्याकडे काही नाही. सुमनने हातातील पाटली ठेवत म्हणाली, हो बाळा, जाऊया, पण आठवण ठेव, आपल्याकडे फार पैसे नाही, थोडक्यात घेऊ. ठीक आहे. हो आई, पण मला ते मोठे फटाके हवे जे आकाशात उडून जातात. सुमनने हसत त्याच्या गालावर हात फिरवला. ते खूप महाग असतात रे, छोट्यापासून सुरू करूया. आर्यनचा चेहरा उतरला. पण सगळे मित्र तेच लावतात. आपण सगळ्यासारखं नाही करत बाळा, आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं करतो. लक्षात ठेव, आनंद पैशात नसतो, तो मनात असतो. त्या दिवशी दोघेही गावातल्या छोट्या बाजारात गेले. तिथे गजबजाट होता. फटाके विकणारे दुकानदार ओरडत होते, मुलं हसत खेळत होती आणि हवेत फटाक्यांचा हलका वास होता. सुमनने फटाक्यांचा एक छोटा पॅक घेतला. अनार, फुलबाजे आणि काही पोटं म्हणजे छोटे मोठे फटाके घेतले. आर्यनने मात्र दुसऱ्या दुकानात एक मोठं रॉकेट पाहिलं. त्याच्या डोळ्यात चमक आली.
आई, हे मला घ्यायचं आहे. सुमनने किंमत विचारली तर 2000 रुपये होती. ती घाबरली. तिच्या पर्समध्ये फक्त 1000 रुपये होती. त्याच घराचं सामानसुद्धा घ्यायचं होतं. आर्यन, हे खूप महाग आहे रे, छोटं घेऊया. आई प्लीज, शेवटी एकच मोठा फटाका घेऊ ना. सुमनने त्याला समजावत म्हटलं, नाही बाळा, सध्या नको, तू अजून खूप लहान आहे. हे फटाके हाताळायला थोडं धैर्य आणि अनुभव लागतो. मोठा झालास की घेऊ. आर्यनने रागाने हात झटकला, तू कधी काही देत नाही, आणि पुढे गेला. सुमनला मनात खूप त्याला वाईट वाटले होते, पण तिने काहीही बोलली नाही. तिला माहिती होतं की मुलगा लहान आहे, राग येतो पण थोड्या वेळात शांत होतो. त्या संध्याकाळी आर्यन शांत बसला होता. तो खिडकीतून इतर मुलांचे फटाके वाजवताना बघत होता. सुमनने त्याच्याकडे पाहिलं आणि त्याच्या डोक्यावर हात ठेवला. रागावू नकोस बाळा, पुढच्या वेळी मोठे घेऊ. पण आईला भीती वाटते रे, काही झालं तर. आर्यन काही बोलला नाही. त्याने फक्त मान डोलावली आणि नंतर हळूच आईच्या मांडीवर डोकं ठेवलं. त्या रात्री सुमन स्वयंपाक करत होती आणि त्याच वेळी तिला आर्यनचा मामाचा फोन आला. मामाचं नाव विश्वजित होतं. तो सुमनचा मोठा भाऊ. काय ग सुमन, आर्यन काय म्हणतोय? दिवाळीची तयारी झाली का? सुमन हसत उत्तर दिलं, तयारी झाली आहे भाऊ, पण हा मुलगा रागावला आहे. मोठे फटाके हवे होते त्याला, मी नाही घेऊन दिले. विश्वजित हसला, अरे बाळाचा आहे तो, त्याला काय घेऊन बसलीस? मी येतो उद्या, त्याच्यासाठी काहीतरी घेऊन येतो. असं नको भाऊ, मोठे फटाके धोकादायक असतात. तू काळजी करू नको, मी पाहीन सगळं. सुमन काही म्हणायच्या आतच फोन कट झाला. ती थोडी चिंतित झाली. दुसऱ्या दिवशी सकाळी गावात एकदम उत्साह होता. मुलं फटाके लावत होती. घरातून दिव्याचा उजेड दिसत होता. आर्यन अंगणात बसून फुलबाजे लावत होता. तेव्हा दार ठोठावण्याचा आवाज आला. सुमन बाहेर गेली. अरे विश्वजित भाऊ, तू आलास? हो ग, हे घे, आर्यनसाठी मी फटाके आणले. त्याने हातातले मोठ्या पिशवीतून एक मोठा पॅक काढला. आत होते आकाशात उडणारे रॉकेट, सुतळी बॉम्ब आणि काही मोठे फटाके. सुमनच्या चेहऱ्यावर काळजी उमटली. भाऊ, एवढे मोठे का आणलेस? तुझा मुलगा हसला हसला नाही म्हणून दिवाळी आहे, हसू येऊ दे त्याला. ती काही क्षण शांत राहिली, मग म्हणाली, बरं, पण हे फटाके मी स्वतःसमोर लावून देणार. त्या क्षणी आर्यन घराबाहेर आला आणि मामाकडे पाहून आनंदाने उड्या मारल्या. मामा, खरंच माझ्यासाठी आणलेस का? हो रे शहाण्या, बघ किती छान आहेत. आर्यनचे डोळे चमकले. तो फटाके उजळत म्हणाला, आई बघ, आता मी हे आकाशात उडवणार. सुमनने थोड्या भीतीने म्हटले, आर्यन अजून नाही, आधी जेवण कर, मग मी सांगते तसं करायचं. त्या रात्री घरात सणासारखं वातावरण होतं. घरातले दिवे लावले होते, अंगणात कंदील लटकला होता आणि आकाशात चंद्र प्रकाशमान होता. आर्यनच्या चेहऱ्यावर आनंद आणि जिद्द होती. आई, आता लावू का? थांब रे, मी जेवण करून येते, मग मी येते. ती किचनमध्ये गेली. गॅसवर भाजी शिजवत होती आणि सुमन तिच्याकडे लक्ष त्याच्याकडे ठेवत होती. आर्यन हाताळताना काळजी घे, मी येते लगेच. ठीक आहे आई, त्याने उत्तर दिले. पण त्याच्या मनात काहीतरी वेगळं सुरू होतं. तो विचार करत होता, आई नेहमी भीती दाखवते, मी मोठा झालो आहे, मला येतं सगळं. तो मोठा फटाका घेऊन अंगणात गेला. त्याने त्या रॉकेटसारख्या फटाक्याला जमिनीवर काठीने ठोकले आणि माचीसची डब्बी पेटवली.
जसं आग लावली तसं ते रॉकेट हे जोरदार पेटलं. तेवढ्यात तो रॉकेट खालीच कोसळलं. आर्यन घाबरला. आई जोरदार ओरडला आणि धावत तिच्याकडे गेला. सुमनने मागे वळून पाहिलं, काय झालं. तेवढ्यात घराच्या दरवाजातून तो फटाका आत शिरला आणि गॅसजवळ जाऊन मोठ्याने फुटला. मोठ्याने फुटल्यामुळे आणि गॅस चालू असल्यामुळे गॅस सिलेंडरने पेट घेऊन लगेच त्याचा मोठा स्फोट झाला. हे सर्व काही क्षणात घडले. त्याला काही सुचलं नाही. यात सुमन आणि आर्यनला त्यांचा स्वतःचा जीव वाचवण्यासाठी सुद्धा वेळ मिळाला नाही आणि त्यांच्या स्फोटमुळे दोघांचाही जीव गेला. त्या स्फोटच्या आवाजाने शेजारची लोकं त्यांच्या घराकडे धावली. सर्व गाव जमा झालं आणि त्यांनी लगेच आग विझवून हॉस्पिटलमध्ये त्यांना नेलं. पण डॉक्टरांनी सांगितलं, त्यांनी मृत घोषित केलं. या घटनेनं संपूर्ण गाव हादरलं. गावामध्ये पूर्ण शांतता पसरली होती. एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं होतं. एका फटाक्याने आई आणि मुलाला कायमचं संपवून टाकलं होतं. दिवाळीच्या आधी घडलेल्या या घटनेमुळे सर्वांना धक्का लागला होता. सर्वजण थक्क झाले होते. एका छोट्याशा चुकीमुळे दोघंही कायमचे संपले होते. मित्रांनो, ही घटना आपल्याला खूप काही शिकवते. आता सुद्धा दिवाळीचा सण आहे, आनंद आणि उत्साह आहे, पण फटाके हाताळताना मुलांसाठी धोका निर्माण होऊ शकतो. मुलं उत्साही असतात, आवाज आणि रंग पाहून घाईघाईने निर्णय घेऊ लागतात, पण आपल्याला पूर्णपणे काळजी घ्यायला लागावी. अनुभव नसल्यामुळे त्यांना फटाक्याला काही समजत नाही आणि बऱ्याचदा असं होते, यामुळे काहीही होऊ शकतं. त्यामुळे मित्रांनो, दिवाळीला फटाके नक्की फोडा, पण फटाके फोडताना बऱ्याच गोष्टींची काळजी घ्या. फटाके लहान असतील तर ठीक आहे आणि जर मोठे असतील आणि मुलं लहान असतील तर त्या दोघांचीही काळजी घ्या. मित्रांनो, आजची ही घटना कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा व तुम्हाला अशाच रोज घटना बघायच्या असतील तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.